नमस्कार, मी प्रतीक्षा. आवाज इंडिया मराठीच्या आपली बातमी आपला आवाज या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडींवर. देशाचं लक्ष लागून असलेल्या बिहार विधानसभा निवडणुकांच्या तारखा अखेर जाहीर झाल्यात. केंद्रीय निवडणूक आयोगाचे प्रमुख ज्ञानेश कुमार यांनी ही घोषणा केली आहे. ही निवडणूक दोन टप्प्यात होणार असून पहिल्या टप्प्यातील मतदान हे 6 नोव्हेंबर रोजी तर दुसऱ्या टप्प्यातील मतदान हे 11 नोव्हेंबरला होणार आहे. तर निवडणुकीचा निकाल 14 नोव्हेंबर रोजी होणार आहे. राज्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोमवारी मंत्रालयात 147 नगरपंचायतींच्या नगराध्यक्ष पदासाठीच्या आरक्षणाची सोडत जाहीर करण्यात आली आहे. तर यापैकी 74 नगरपंचायतींमध्ये नगराध्यक्ष हे महिलांसाठी राखीव असेल, तर 38 नगरपंचायतींमध्ये नगराध्यक्ष पद हे अनुसूचित जाती प्रवर्गासाठी राखीव असेल, तर 7 नगरपंचायतींमधील नगराध्यक्षपद हे अनुसूचित जमाती प्रवर्गातील आणि OBC प्रवर्गासाठी 20 नगरपंचायतींमध्ये नगराध्यक्षपद हे राखीव असेल. सोडत काढून नगराध्यक्ष पदासाठीचे आरक्षण जाहीर झाल्याने स्थानिक पातळीवरील राजकीय समीकरणे बदलणार आहेत. तसेच राज्यातील 247 नगरपरिषदांमध्येही नगराध्यक्ष पदाचे आरक्षण जाहीर झालेत. यामध्ये 17 नगरपरिषदा अनुसूचित जाती महिला प्रवर्ग, 34 नगर परिषदा OBC महिला प्रवर्ग आणि 68 नगरपरिषदांमधील नगराध्यक्ष पद हे खुल्या प्रवर्गातील महिलांसाठी राखीव झाले. दिवाळीमध्ये नेहमीप्रमाणे मिळणारी आनंदाची शिधा यंदा न देण्याच्या सरकारच्या निर्णयावर जोरदार टीका होते. या पार्श्वभूमीवर छगन भुजबळ यांनी थेट प्रतिक्रिया देत शेतकऱ्यांच्या नुकसानीकडे प्रथम लक्ष देणं गरजेचं असल्याचं सांगितलंय. त्यांनी स्पष्ट केलंय की लाडकी बहीण योजनेवर अधिक पैसा खर्च होतोय, त्यामुळे इतर महत्त्वाच्या विभागांना निधी मिळत नाहीये. त्यांनी शिवभोजन थाळीची निधी अद्याप न मिळाल्याचेही दुःख व्यक्त केलंय.
लाडक्या बहिणीची योजना जी आहे आपल्याला 35-40 हजार कोटी रुपयावर काहीतरी ते जाते आणि तेवढे पैसे जर आपल्याला काढायचे म्हटले तर सगळीकडेच या गोष्टीचा फटका बसतो. आता त्याच्यामध्ये आता आणखी आता राज्यामध्ये जो प्रचंड पाऊस, शेतकरी शेतीची जी हानी झालेली आहे त्याला सुद्धा मोठ्या प्रमाणावर जे आहे निधी द्यावा लागणार आहे. त्यामुळे ह्या ज्या निधीची ओढाताण निश्चितपणे होत राहणार आहे आणि म्हणून काही गोष्टी ज्या आहेत आपल्याला यावर्षी काही करता येणं शक्य नाही.
आज झालेल्या बैठकीत आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सदस्य नोंदणी मोहिमेबाबत चर्चा केली असून लवकरच मोठ्या प्रमाणात सदस्य नोंदणी सुरू करण्यात येणार आहे. युतीबाबत कोणतीही चर्चा आजच्या बैठकीत झाली नाहीये. कालच्या बैठकीला संजय राऊत उपस्थित होते, त्यामुळे त्यांना सर्व घडामोडींची माहिती आहे. आनंदाची गोष्ट म्हणजे ते आमच्या सोबत आहेत आणि आम्ही त्यांच्यासोबत आहोत. मुंबईकरांचे ठाकरे कुटुंबांवर असलेलं प्रेम आजही कायम आहे आणि भविष्यात या विश्वासातून काहीतरी चांगलं घडेल असा विश्वास महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते बाळा नांदगावकर यांनी व्यक्त केलाय.
आणि त्याच्यामुळे आजची मीटिंग ही फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेना सदस्य नोंदणी अशा प्रकारचा विषय अत्यंत महत्त्वाचा होता आणि तो महाराष्ट्रव्यापी असं करायचा निर्णय झालेला आहे आणि त्यासाठी आजची मीटिंग होती, बाकी काही विषय नव्हते. नाही, आज तर तशी काही चर्चा नव्हती. आज ही प्राथमिक सदस्य नोंदणीची चर्चा होती आणि मी तर का नव्हतो, त्याच्यावर मला कल्पना नाही, पण संजय राऊत आता काल त्या मिटिंगला होते, त्यांना कल्पना असेल, पण आज त्या विषयावरती कुठलेही भाष्य राजसाहेबांनी केले नाही, त्यामुळे कुठलाही विषय त्या आजच्या मीटिंगमध्ये नव्हता.
संजय राऊतांनी असंही म्हटलंय की महाराष्ट्रातल्या ज्या महत्वाच्या महानगरपालिका आहेत, मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली, नाशिक, या आम्ही मनसेसोबत, पुणे मनसेसोबत एकत्र लढू.
आनंदाची गोष्ट आहे, आमच्यासोबत आणि आम्ही त्यांच्यासोबत लढवणार असू तर आम्ही त्यांचं स्वागतच करतो, गोष्ट वेगळी. पण त्या विषयावरती आजच्या बैठकीमध्ये चर्चा नव्हती आणि त्याच्यामुळे ज्या विषयाची चर्चा झालेली नाही त्या विषयावरती बोलणं पण उचित वाटत नाही असं मला वाटतं.
महापौर हा ठाकरेंचाच असेल असं सुद्धा वक्तव्य केलेलं आहे.
हा, मुंबईत जर सामान्य मतदार पाहिला तर त्यांचं ठाकरे परिवारावरती प्रचंड प्रेम आहे आणि त्या आत्मविश्वासाने त्यांनी ते बोललेलं असेल आणि मलाही वाटतंय की भविष्यामध्ये नक्कीच चांगलं घडेल.
मुंबई महापालिका असेल किंवा मग ठाणे, कल्याण, डोंबिवली, आता ठाण्यात तर महाविकास आघाडीसोबत मनसे एकत्र आलेली पाहायला मिळते. जितेंद्र आव्हाड यांच्या घरी जी बैठक झाली त्या ठिकाणी अविनाश जाधव सुद्धा उपस्थित होते, मोर्चाला एकत्र उपस्थित दाखवण्यात आली.
मला वाटतं की त्या विषयावरती मला बरोबर माहिती नाही, परंतु मी काल जी माहिती बघितलं त्याप्रमाणे त्यांची लोकल लेवलवर त्यांची बैठक झाली असेल, त्या विषयामध्ये आमच्यामध्ये काही डिस्कशन किंवा चर्चा काही झालेलं नाही.
कार्तिकी एकादशीच्या निमित्ताने दरवर्षी पंढरपूरच्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात शासकीय महापूजा आयोजित केली जाते. परंपरेनुसार या महापूजेचा मान राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांना दिला जातो. तर यंदा राज्यात 2 उपमुख्यमंत्री असल्यामुळे यावर्षी महापूजेचा मान कोणाला मिळणार याबाबत उत्सुकता निर्माण झाली होती. मात्र ही उत्सुकता आता संपली असून मंदिर समितीने विधी आणि न्याय विभागाकडून मार्गदर्शन घेतल्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे या वर्षीच्या शासकीय महापूजेचा मान सोपवण्यात आलेला आहे.
एका वकिलाने घोषणाबाजी करून देशाचे सरन्यायाधीश भूषण रामकृष्ण गवई यांच्या अध्यक्षतेखालील खंडपीठावर बूट फेकण्याचा प्रयत्न केल्याने सर्वोच्च न्यायालय हादरले आहे. CJI Gavai यांनी हल्ल्याच्या प्रयत्नानंतर पहिली प्रतिक्रिया देत म्हणालेत की अशा गोष्टींचा माझ्यावर परिणाम होत नाही. बार अँड बेंचच्या अहवालानुसार ही घटना घडली तेव्हा गवई खंडपीठासमोर खटल्यांचा उल्लेख करत होते. एका वकिलाने खंडपीठाच्या व्यासपीठाजवळ जाऊन सरन्यायाधीशांवर बूट फेकण्याचा प्रयत्न केला. तथापि न्यायालयात उपस्थित असलेल्या सुरक्षा कर्मचाऱ्यांनी वकिलाला पकडले आणि बाहेर काढले. प्रांजल खेवलकर यांच्या मोबाईलमध्ये सोनार नावाच्या व्यक्तीच्या नावावर असलेले सिम कार्ड आढळल्याने प्रकरणाला नवे वळण आलंय. खेवलकर अटकेत असतानाच सोनारने आपले सिम हरवल्याचा बनाव करत त्याच नंबरचे नवीन सिम कार्ड काढलं आणि ते दुसऱ्या मोबाईलमध्ये वापरून व्हॉट्सअपसह महत्त्वाचा डेटा डिलीट केल्याचे निष्पन्न झाले. या प्रकरणात महत्त्वाची बाब म्हणजे सोनारने ही कारवाई रोहिणी खडसे यांच्या सूचनेनुसार केल्याचा दावा चौकशी दरम्यान केल्याचे पोलिसांनी सांगितलंय. त्यामुळे रोहिणी खडसे यांच्यावर संशय व्यक्त होत असून पुणे पोलिसांनी त्यांना नोटीस बजावून चौकशीस बोलावलं होतं. आज अंमली पदार्थ विरोधी विभागाने रोहिणी खडसे यांची सुमारे 1.5 तास सखोल चौकशी केली. चौकशीनंतर त्यांचा लिखित जबाब नोंदवण्यात आलाय. पुण्यातील नवले उड्डाणपुलाच्या परिसरात झालेल्या अपघात प्रकरणामध्ये प्रसिद्ध नृत्यांगना गौतमी पाटील हिला क्लीन चिट मिळाली आहे. पोलीस तपासात अपघाताच्या वेळी गौतमी पाटील ही गाडीत नसल्याचं स्पष्ट झालंय, अशी माहिती पुणे पोलिसांच्या तपासातून समोर आली आहे. त्यामुळे पुणे पोलिसांकडून गौतमी पाटील हिला क्लीन चिट देण्यात आली आहे. नंदुरबारमधील धडगाव तालुक्यात एका पेट्रोल पंपावर एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एका माथेफिरू व्यक्तीने पेट्रोल भरत असतानाच अचानक आगपेटी काढून पेट्रोल पंप पेटवण्याचा प्रयत्न केला. या घटनेमुळे परिसरात मोठी घबराट आणि धावपळ उडाली आणि सुदैवाने पेट्रोल पंपावर कार्यरत कर्मचाऱ्यांनी प्रसंगावधान राखत वेळीच हस्तक्षेप केला आणि संबंधित व्यक्तीस रोखलं. कर्मचाऱ्यांच्या तत्परतेमुळे मोठा अनर्थ टळला असून जीवितहानी किंवा आर्थिक नुकसान झालं नाहीये. घटनेची माहिती संबंधित पोलिसांना देण्यात आली असून पोलिसांनी माथेफिरू व्यक्तीस ताब्यात घेतलंय. सोलापूर पोलीस आयुक्तालय शांतता कमिटीची बैठक पार पडली आहे, ज्यामध्ये हिंदू, मुस्लिम, बौद्ध, शीख आणि ख्रिश्चन धर्मगुरू उपस्थित होते. याआधीच एकूण 289 धार्मिक स्थळांवरील भोंगे धर्मगुरूंनी स्वयंभून उतरवले होते. पोलीस आयुक्तांनी सर्व धर्मगुरूंशी संवाद साधून भोंगे उतरवण्याचं आणि ध्वनी मर्यादा पाळण्याचं आवाहन केलं होतं. या सकारात्मक प्रतिसादामुळे ही बैठक अभिनंदनाची ठरली असून धार्मिक सलोखा आणि सामाजिक जबाबदारीचं हे उत्तम उदाहरण ठरलंय.
अपने अपने धार्मिक स्थलों से जो लाउड स्पीकर है वो निकालेंगे और जो नॉइज़ पोल्यूशन का एक्ट है उसके अनुसार और साथ ही साथ जो मुंबई हाई कोर्ट का जो निर्णय आया है कि जो डेसिबल लेवल है नॉइज़ का वो कितना मेंटेन किया जाए, वो तमाम चीज़ों का ध्यान रखते हुए हम सभी लोगों ने उसी वक्त ये फैसला ले लिया था.
तर आपली बातमी आपला आवाज या बातमीपत्रात आपण इथेच थांबत आहोत. मात्र पुन्हा भेटूया अशाच महत्त्वाच्या घडामोडींसोबत. तोपर्यंत पाहत रहा Awaaz India Marathi.